नमस्कार मंडळी, कसे आहात? तर अजून एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, हे स्नेहलचे पप्पा सकाळी काय करत होते. मी पण झोपेतून उठले आणि विचारले तर काय करायला, तर बघितलं तर सर्व भाजी निवडत बसलेले. काल बाजार होता ना, त्यामुळे हिरवी हिरवी भाजी बाजारात खूप प्रमाणात उपलब्ध होते. त्यामुळे भाजीच्या सीझनमध्ये खरंच भाजी खावं, त्यामुळे भाजी घेऊन आलेले होते. तर सकाळचे सव्वा सात वाजलेले आणि मी उठते तर बघते तर इथं साहेब आमची भाजी निवडत बसलेले. आणि नाही म्हटलं तर पाच सहा प्रकारची भाजी आणलेली आहे. तर मी त्यांना विचारलं तर का हो एवढ्या लवकर उठून भाजी निवडायला, तर म्हणले काय त्यांना सवयच आहे लवकर उठायची, त्यामुळे ते उठून आपलं भाजी निवडत बसलेले. तर म्हटले नंतर वेळ भेटत नाही ना, तर आत्ताच निवडून ठेवतो, कारण खरंच मला पण वेळ भेटत नाही, कारण मी शॉपमध्ये जाते ना, त्यामुळे बघा किती प्रकारची भाजी निवडून ठेवलेत. तर आता चालू होती तांदूळ भाजी निवडायची, तांदूळ भाजी निवडत होती. तर ही तांदळाची भाजी थोडीशी राहिलेली निवडायची, तर बोलले ते पण निवडून टाकतो मी, तर बाकीचे कामं कर जा म्हणून असे बोलले. तर चला मला पण तेवढंच मदत पाहिजे होती, कारण सकाळच्या गडबडीच्या टायमाला ना भाजी निवडत बसणे हे खरंच होत नाही. मग निवडलेली भाजी असली की परदे परदेशी आपलं फोडणी टाकायला सोपे जाते. तर हे बघा, काल बाजार होता ना, तिथून बाजार आणलेला, अजून बाजार काढला नव्हता. सकाळी तुम्ही बघू शकता अजून सूर्यसुद्धा उगवला नव्हता. मी बाहेर जाऊन बघितले तर धुकं वगैरे पडले होते. तर हे बघा किती छान वातावरण वाटतं सकाळचं, फ्रेश एकदम. सकाळचं वातावरण खरंच खूप छान होतं. तर बघा मागच्या साईडला मी झाडं लावलेली आहेत. माझ्या दुकानाच्यामुळं मला त्याच्यावर लक्षच देता येईना. तर ही गुलाबाची फुलं बघा किती छान उमलली आहेत. सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही. बाहेर हे रस्ता करायचं तयार तयारी चालू आहे. आमच्या इथं रस्ता होत आहे फायनली. खूप वर्षांनी हे रस्ता पेंडिंग पडला होतं. तर धुके वगैरे बघा किती छान वातावरण, सकाळचं फ्रेश वाटतं ना वातावरण. तर नंतर बघते ते किती प्रकारची भाजी आहेत बघा. करडीची आहे, तांदळाची आहे, ही तां लाल माठ आणि तांदळाची भाजी आहे. ही आहे पालक आणि ही आहे चकवत. आणि ही बघा ही मेथीची भाजी आहे. ही सेंद्रिय खताची मेथीची भाजी आहे. खूप छान लागते चवीला ही भाजी. ती आता मी करणार आहे आजच. तर एवढ्या प्रकारची भाजी ही सकाळी निवडून ठेवलेली होती. तर मला खरंच खूप छान वाटलं. तर आज म्हटलं चला, रोज ब्लॅक टी पिते, तर आज म्हटलं दुधाचा चहा पिऊया, कारण हा पाव बघून तर मला एकदा कधी खाईन असं झालं. हा पाव आहे मसाले पाव, कारण हा पाव वाळव्यात मिळतो, म्हणजे माझ्या सासरी इकडे कुठे मिळत नाही. मग तिकडे गेलते ना, ते येताना दोन तीन पॅकेट घेऊन आलते. तर म्हटलं आज चला मसाले पाव खाऊया. तर नंतर बघा हे सूर्य उगवलेला आहे. तर सूर्यमामाचं आगमन झालेलं आहे. नंतर ही भाजी आणलेली ती काढायची होती. किती प्रकारे काय काय भाजी आणलेली बघा तुम्ही. बाजार काढायचा वेळच भेटत नव्हता. रात्री बाजार बाजार आणला खरं, सकाळी उठून तो काढायचा म्हटला. तर बघा काय काय आणले. तर फ्लावर, लसूण, लसूण तर खूप महाग झाले बाबा, त्यामुळे थोडंच आणावं लागते. तर फ्लावर बघा किती फ्रेश आहे. शक्यतो मी कधी बाजार करत नाही, कारण आमच्या स्नेहाच्या पप्पांना बाजारातलं खूप छान कळतं आणि जमतं पण त्यांना, त्यामुळे ते जातात बाजारला, मी कधी जात नाही. तर बघा किती छान वांगी आहेत, वांगी स्वस्त झाले आहेत. तर हे लिंबू मला कुकरमध्ये लिंबू घालण्यासाठी लागतं, त्यामुळे <clears throat> जरा डाग लागलेले लिंबू घेऊन येतात. तर वांग्याची साईज पण खूप छान आणलेले, बारीक वांगे. तर मी बाजार काढले तेव्हाच विचार केला होता की आज वांगी आणि मेथीची भाजी करायची. तर नंतर मुळा, बीट वगैरे सुद्धा आम्हाला लागतो खायला, कारण रक्तवाढीसाठी बीट आणि मुळा हे लागतोच. कारण स्नेहलचे पप्पा काय म्हणतात, तुम्ही दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा असं काहीतरी खात जावा, बीट वगैरे, टमॅटो, मुळा. तर नंतर बघा त्याच वांग्याची मी भरलं वांगे केलं. भरलेलं वांगे म्हणजे पातळ रस्सासुद्धा केला, गावठी वांगे गावाकडच्या पद्धतीने मी केलं, बाकी काही नाही. शेंगदाणे कूट, मिरची, हळद, मीठ आणि चटणी एवढंच त्या कूटमध्ये घालून वांग्यामध्ये भरलं आणि तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण, टमॅटो घालून त्याला फोडणी दिली. आणि इकडं मी ते तुम्हाला मगाशी म्हटलं ना सेंद्रिय मेथीची भाजी, ते मी भाजी केली. ही भाजी ना कशी असते, देठ मोठे आणि पाला कमी असा असतो ह्याचा. तर मेथीची भाजी आणि वांगी आहे म्हटलं तर भाकरी तर पाहिजेच, कारण मेथीच्या भाजीसोबत आणि वांग्याच्या आमटीसोबत, भरलेल्या वांग्याच्या आमटीसोबत भाकरी हे लागतंच खायला, कारण चपाती जात नाही. गरम गरम भाकरी, वांगी, मेथीची भाजी खायला खूप छान लागतं. त्यामुळे मी आज भाकरीच करायचं म्हटलं, कारण चपाती खरंच मलाच चपाती आवडत नाही आणि जातसुद्धा नाही चपाती, त्यामुळे माझ्यासाठी तर मी भाकरी बनवते.
कारण मला चपातीपेक्षा जास्त भाकरीच बरी वाटते. तर हे बघा, एवढेच थोडासा रस्सा केला, जास्त नाही, अंगापुरती. नंतर आणि म्हटलं भाकरी कशी टुम्म फुगते बघा. मी शक्यतो भाकरी गॅसवर भाजत नाही, कारण माझा लोखंडी तवा आहे आणि लोखंडी तवा मी ह्यासाठी घेतला की लोखंडी लव तवा लवकर तापतो पण आणि त्याच्यामुळे लो आपल्या शरीरात जे कॅल्शियम वगैरे पाहिजे ते त्यातून मिळतो सुद्धा. मी कधी कधी तव्यातसुद्धा भाजी करते. तर बघा भाकरी माझी कशी फुगली आहे. पातळ भाकरी असल्यामुळे मला गॅसवर भाजायची गरजसुद्धा नाही आणि मी कधी गॅसवर भाजतसुद्धा नाही, ते मला आवडत नाही. तर तर आजचा ब्लॉग कसा वाटला मैत्रिणींनो, तर नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. चला, श्री स्वामी समर्थ.